नमस्कार, मी पाथरीकर ज्ञानेश्वर, parth Maratha Vadhu var Suchak kendraमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक घटस्फोटित मुलगी आहे, तिचा परिचय करून देत आहे. मुलीचा जन्म 88चा जन्म आहे. मुलीची उंची 5 फूट 1 इंच फूट आहे. तसेच 96 कुळी मराठा आहे. रंग अगदी गोरापान आहे. तसेच मुलीचं शिक्षण MA Marathi, MA Hindi, तसंच B.Ed आणि D.Ed पण आहे. मुलगी शिक्षिका म्हणून काम करते आणि तिला एक अपत्य पण आहे. अपत्य स्वीकारणारा वर तिला हवा आहे. तसेच आपला ग्रुप आहे, वेबसाईट आहे, मध्यस्थी स्वतः आम्ही असतो. तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाणे, त्यांना तुमच्या घरी घेऊन येणे. तसेच आपलं ऑफिस सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतो. आणि असेच अनुरूप स्थळासाठी माझा संपर्क नंबर घ्या, 8698576395. धन्यवाद.